शहर वाहतूक शाखेने जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या एकूण चौऱ्याहत्तर वाहन चालकांवर केले गुन्हे दाखल. शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलातर्फे अकोला जिल्ह्यात दारू पिऊन वाहन चालविणारे वाहन चालक यांच्यावर कलम एकशे पंच्याऐंशी मोटर वाहन कायद्यान्वये चालकांवर राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये एकूण चौऱ्याहत्तर चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अकोला जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या संकल्पनेतून व पोलीस निरीक्षक सुनील किनगे, वाहतूक नियंत्रण शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनात शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला व अकोला जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत दारू पिऊन वाहन चालविणारे वाहन चालक यांच्यावर कलम एकशे पंच्याऐंशी मोटर वाहन कायद्या अन्वये चालकांवर कारवाई करण्याकरिता संपूर्ण अकोला जिल्ह्यात दिनांक बारा मे दोन हजार चोवीस ते एकोणवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान विशेष मोहीम राबविण्यात आली होती. सदर मोहिमेदरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून दारू पिऊन वाहन चालविणारे यांच्यावर कलम एकशे पंच्याऐंशी मोटर वाहन कायद्यान्वये एकूण चौऱ्याहत्तर वाहन चालकांवर विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले असून नमूद सर्व प्रकरणे न्यायालयात पाठविण्यात येणार आहेत.